माझ्या एका पेशंटचं उदाहरण घेतो. तो आमच्या मुक्तांगणमध्ये काम करतो. त्याच्या रिकव्हरीच्या काळामध्ये ना त्याने मुक्ता पुणतांबेकर, आमची जी डायरेक्टर आहे, तिला सांगितलं, मला ना सगळ्या मुक्तांगणची स्वच्छतागृह साफ करायचं काम द्या. का? तर तो असं म्हणतो की मी प्रत्येक जो संडास घासतोय ना, तिथं मी स्वतःला सांगायचो, हे तुझं मन आहे, की हे तुझं मन आहे, तू फक्त हा कमोड घासत नाही आहेस, तू मनाला साफ करतोयस. आणि तो म्हणायचा, मग माझ्याकडून ते काम व्हायचं आणि मग माझं काम जेव्हा संपायचं, मला बरं वाटायचं, ड्युटी केली, मला बरं वाटायचं, मन साफ झालं, मला बरं वाटायचं, स्वच्छतागृह साफ झालं. पर्पज मिळत गेला माणसाला की goals सापडत जातात, मग गोल्सच्या मागे नाही धावावं लागेल. So again my point is की पर्पज सगळ्यांचा एक आहे, कारण तो ह्या लाईफ बरोबर आला आहे. goals आपल्या सगळ्यांचे वेगवेगळे असतील.